माणसाचा जनावर बनण्याचा प्रवास माहिती आहे का? एक सर्वसामान्य माणूस दोनशे रुपये रोजानं काम करतो, म्हणजे सहा हजार रुपये महिना कमवतो. दिवसातून आपण असं समजूयात की पाच विमलच्या पुड्या खातो. वीस रुपयाला एक पुडी म्हणजे शंभर रुपये रोजचे झाले. पाच सिगरेट ओढतो, दहा रुपयाला एक म्हणजे शंभर रुपये रोजचे झाले. रोज नाईन्टी लागते शंभर रुपयाची. बरं, नुसती नाईन्टी चालत नाही, त्याच्यासोबत थोडा चकणा लागतो वीस रुपयांचा, एक पाणी बॉटल लागते दहा रुपयाची, एक कोल्ड्रिंक लागतं ते वीस रुपयाचं, त्याच्यासोबत मटण चिकन ऐंशी रुपयांचं, म्हणजे झालं का दोनशे वीस रुपयांचं. मग पिल्यावर शंभर रुपये ड्रीम इलेव्हनवर लावायचे, त्याच्यासाठी तीनशे रुपये मोबाईलचा रिचार्ज मारायचा. जाताना धडपडला, कुठे पडला, गटारात पडला, मार खाल्ला तर मग दवाखान्याचा खर्च, ड्रेसिंग, गोळी, इंजेक्शन फी, दोनशे रुपये त्याचे झाले. रात्री मग घरी गेल्यावर बायकोला मारायचं, पोरांना झोडायचं, त्यांचा दवाखाना, त्यांना जर खूप लागलं तर दोनशे रुपये. एवढं सगळं करून रात्री झोप लागतच नाही. मग झोपेच्या गोळ्या, बरं त्या काही कोणी असं डायरेक्ट देणार नाही, ब्लॅकनं घ्यायच्या. पाच गोळ्या रोज खायच्या म्हणजे दहा रुपये रोजचे. सकाळी उठल्यावर डोकं जड झालेलं असतं, डोकं धरलं डोकं धरलं म्हणून उतारा लागतो, उतारा लागतो म्हणून परत नाईन्टी, शंभर रुपये त्याचे. हे सगळं उधारीवर मिळतं. खात्यावर लिहून घेतलं की झालं, म्हणजे सगळं मिळून हजार रुपये रोजचे. मित्रांनो, दोनशे रुपये रोज कमावणारा हजार रुपये रोज उडवतो, म्हणजे वर्षाकाठी तीन लाखाचा कर्जाचा डोंगर. म्हणजे पुढच्या पाच वर्षात मरण पक्क, कारण पाच वर्षात पंधरा लाखांचं कर्ज झालेलं असतं. कर्जामुळे मग अजून दारू प्यायची, अजून खड्ड्यात पडायचं. मग तो छोटासा सात हजार रुपयाचा त्याचा जो मोबाईल असतो तो दोनशे रुपयात कुठेतरी गहाण ठेवायचा, घरातले भांडे कुंडे कुठेतरी टाकायचे, वस्तू विकून टाकायच्या, चोऱ्या माऱ्या करायच्या, पाकिटं मारायची, पोलीस स्टेशन, कोर्ट कचेऱ्या, त्यांच्या चहा पाण्याचा हजार रुपयाचा खर्च, वकिलाची फी दोन हजार रुपये. मग तारीख पे तारीखचा खेळ सुरू होतो आणि मग सगळं संपलं की कुठेतरी लटकून घेऊन संपून जायचं. पण नाही केलं असं तर मग लिव्हर फुटून, गाल फाटून, मेंदू पिचून, रस्त्यावर चिरडून मरून जायचं. का जन्माला आलो माहित नाही, का मेलो माहित नाही, मागे उरलेल्यांचे फक्त हाल हाल आणि फक्त फरफट. अरे जनावर सुद्धा इतकं वाईट वागत नाही रे. सोडा ते व्यसन, आजच सोडा. हिशोब पाहिला का?